हे 38 साईजचं ब्लाऊज आहे, तर याची कटिंग करतोय आपण. तर सुरुवातीला बाहीची कटिंग करून घ्यायची. बाही उंची इथून शोल्डरपासून अशी मोजून घ्यायची, 6 इंच बाही उंची पाहिजे. आणि इथे बायसेप बघायचंय, बायसेप आहे 8.25. आता इथं उंची टाकून घ्यायची 6 इंचाची, आपल्याला 7 इंचावर उंची टाकायची आहे, 1 इंच प्लस करून, कारण आपला हा अस्तरचा ब्लाऊज आहे. इथे एक रेघ ओढून घ्यायची.
मी ही जी घडी घेतली ती 38 मापाची घेतलेली आहे बाही कटिंगला. तर 38चा चौथा भाग 9.5 इंचाची घडी घेतली. तिथून पाठीमागे ही 1.5 इंचाची उभी रेघ ओढून घेतली आणि त्या उभ्या रेघेवर आपल्याला मुंडा 8.5 आहे, तर तो मुंडा 8.5 असा तिरक्या टेपनी टाकायचा. जिथे टेप थांबेल म्हणजे टोक लागेल टेपचं तिथे खून करायची, ती कॅप हाईट असते. तर ती
पद्धतीने आपण बायसेपवर मुंडा टाकून घेतलाय असा 8.5 मुंडा भरला तर 8.5 इथं लावले आणि टेप इथं कुठं टेकल तिथं आपण थांबवलाय टेप असा असा, आणि इथं खून केली तर ही कॅप हाईट आपली कितीवर आली बघा, इथून खाली 3.25 वर कॅप हाईट आली, 3.5ला एक रेघ कमी. आता आपल्याला इथून तिरकस रेघ ओढून घ्यायचे एक, आणि या रेघेचे आता 4 फोल्ड करायचे. तर इथून आपल्याला हा एक फोल्ड झाला, त्याचा मध्य निघाला रेघेचा, आणि परत अजून एक फोल्ड करायचा आहे त्या स्टेपचा असा, आणि ही दुसरी खून, आणि हा टेप असाच उचलून परत पुढे ठेवायचा आहे मध्यावर, आणि ही तिसरी खून. आता ह्या तिसऱ्या खुण्यावर आपल्याला काय करायचं आहे, 3 रेघा खाली म्हणजे 1 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर म्हणजे इंचातले ह्या 3 रेघा, 1 2 आणि 3, 3 रेघा इथं खाली आलो. पहिल्या खुणेवर 3 रेघा वर जायचं आहे, 1 2 आणि 3, आणि नंतर आपल्याला हा आर होल ठेवून टाकून घ्यायचेत खुणा. आता या हे बघा इथं इथं आणि या मध्यावर असं टेकवणार आहे हा आर होल मी असा. नंतर इथून इथं आणि इथं कोपऱ्याला या पद्धतीने. आता आपला हा मधली खूण राहिली, त्या मधल्या खुणेवर आपल्याला 3 रेघा किंवा अर्धा इंच वर जायचं असं. आणि आता आपल्याला असं इथून असं, आणि इथून ह्या खुणेवर सरळ रेघेवर आणि हा डॉट कॅप हाईटचा, अशा पद्धतीने हा आर होल बॅक साईडचा झाला. आणि इथं दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर आपला किती आला, 7 वर आलेला आहे. इथे 7 वर खून केली आणि तिथून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर या पद्धतीने या बाहीची कटिंग आपली होणार आहे.
चला आता ही बाहीची कटिंग आपली पूर्ण झालेली आहे. हे मी कट करून घेते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकनी अजून गरजू व्यक्तींना हा व्हिडिओ पोचणार आहे, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा जरूर चॅनेलला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. आणि आता इथे मला थोडासा जोड लागणार आहे ब्लाऊजला, बाहीला, तर तो मी जोडल्यानंतर पुढचा मुंडा कट करणार आहे.
तर तुम्ही काय करायचं आहे, हे मला थोडंसं कापड कमी पडलंय त्यामुळे मी हे स्टिचिंगच्या वेळी इथं अगोदर जोड लावून घेणार आणि मग हे कट करणार. तर तुम्ही हे असा ओपन करायचं आहे आणि हा आतला मुंडा जो आहे तो कट करून टाकायचा आहे. जो असा आतून गेलेला आहे मुंडा, तो पुढच्या भागाचा मुंडा असणार आहे, तो कट करून टाकायचा आहे.